नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मी ते आता मित्रांनो नुकतेच RTE अंतर्गत 25% अंतर्गत ॲडमिशन हे ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहे. तर RTE अंतर्गत राईट टू एज्युकेशन अंतर्गत मित्रांनो जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे नुकतेच आजपासून इथे सुरू करण्यात आलेले आहे. तर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची Z to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा, पालकांसाठी महत्त्वाच्या सूचना काय आहेत, आवश्यक डॉक्युमेंट काय लागतील, Online form भरत असताना काय काळजी घेतली पाहिजे, डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड केले पाहिजेत, याची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. चला तर मित्रांनो, Online form fill up करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला student.maharashtra.gov.in official वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता RTE 25% admission portal. तर पालकांकरिता इथे काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, तिथे एक 10 सूचना दिलेल्या आहेत. संपूर्ण सूचना अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते वाचायचे आहेत. या संपूर्ण सूचना वाचल्यानंतरच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. नंतर पालकांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची मुदत ही 27 जानेवारी 2025 पर्यंत इथे राहणार आहे. म्हणजे 27 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज इथे तुम्ही करू शकता. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म बंद होतील. यामध्ये दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र 40% किंवा त्यापुढील ग्राह्य धरण्यात येईल. अशा प्रकारच्या काय महत्त्वाच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, जे की पालकांनी इथे सर्वात अगोदर वाचायच्या आहेत. यामध्ये जे काही GR आहे, तो जो नोटिफिकेशन आहे ते संपूर्ण नोटिफिकेशनची PDF मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे बघू शकता प्रवेश वर्ग पहिलीपासून ते तिसरीपर्यंत किमान वय 3 वर्ष असलं पाहिजे. प्ले ग्रुप पण नर्सरी पण याच्यात इन्क्लुडेड आहे. वयाबाबत मानवी दिनांक 31 डिसेंबर येथे दिलेले आहे आणि इयत्ता पहिलीसाठी 6 वर्ष किमान इथं वय असलं पाहिजे. याबद्दलचे ऑफिशियल GR पण इथे दिलेलं आहे. याची GR ची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतील त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. आता चला ऑनलाईन अर्ज कशा करायचा आहे, तर यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ऑनलाईन ॲप्लिकेशन ओपन होईल. इथे आल्यानंतर सर्वात अगोदर इथे आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. तर न्यू रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्हाला ते अर्ज करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं लास्ट नेम म्हणजेच मुलाचं लास्ट नेम, मुलाचं फर्स्ट नेम, मिडल नेम टाकायचं आहे. चाइल्ड डिसेबिलिटी, चाइल्ड अपंग आहे का, येस असेल तर, नसेल तर नो यावर क्लिक करायचं आहे. चाइल्ड डेट ऑफ बर्थ, मुलाची डेट ऑफ बर्थ एंटर करायची, दिलेल्या कॅप्चर कोड एंटर करून इथे तुम्हाला रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे बघू शकता इथे तुमचा registration application number generated successfully and password send your register mobile number.
जो काही युजर ID आणि मोबाईल नंबर असेल, पासवर्ड असेल, तो तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर पाठवला जाईल. तोच रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन नंबर इथे तुम्हाला एंटर करायचा. हा दिलेला ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. पासवर्ड तुम्हाला जो काही मेसेजमध्ये आला असेल तो पासवर्ड एंटर करून दिलेला कॅप्चर कोड एंटर करायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो काही ओल्ड पासवर्ड असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. म्हणजे जो मेसेजमध्ये तुम्हाला पासवर्ड आला असेल तो इथे एंटर करायचा आहे आणि इथे तुम्हाला स्वतः तुमचा एक पासवर्ड इथे क्रिएट करायचा आहे. पासवर्ड कशा प्रकारे असला पाहिजे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. याची लेंथ कमीत कमी 8 असली पाहिजे, जास्तीत जास्त 15 असली पाहिजे. त्याच्यात एक नंबर, एक लोअर केस, एक अपर केस, एक स्पेशल कॅरेक्टर अशा प्रकारे तुमचा इथे पासवर्ड असला पाहिजे. असं पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आणि पासवर्ड अनरिपीट तो पासवर्ड एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं. इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा पासवर्ड इथे क्रिएट झालेला दिसून जाईल, अपडेटेड झालेला दिसून जाईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला इथे तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे एकूण एक 6 ते 7 संपूर्ण स्टेप दिलेले आहेत. Children information, application, school selection, form submission, admit card, grievance आणि लॉग आउट. तर या संपूर्ण स्टेप इथे आपल्याला कंप्लीट करायचे आहे. तर चाइल्ड नेममध्ये तुम्हाला तुमच्या मुलाची पूर्ण माहिती, बालकाचे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, आईचे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये इथे तुम्हाला फक्त एंटर करत जायचं आहे. वडिलांचे नाव, नंतर चाइल्ड डेट ऑफ बर्थ, नंतर इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे, चाइल्डचं मेल आहे फिमेल आहे. नंतर पॅरेंट स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, जनरल, विडोज, डिवोर्स. जनरल म्हणजे नवरा बायकोंचं सध्या लग्न झालेलं आहे आणि ते सोबत आहेत. सिंगल पॅरेंट असेल तर ऑर्फन म्हणजे एक अनाथ असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. डिवोर्स वगैरे झालेला असेल वडिलांचा, आईचा, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे करंट ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे तालुका सिलेक्ट करा, गावाचं नाव सिलेक्ट करा, लॅटिट्यूड लॉंगिट्यूड सिलेक्ट करा आणि whether the student was selected any time earlier by the lottery process RTE scheme, म्हणजेच यापूर्वी RTE अंतर्गत प्रवेश घेतला आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. पूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉटिट्यूड लॉंगिट्यूड एंटर करत असताना जर तुम्हाला काय अडचण येत असेल तर इथे तुम्ही सेव्ह आणि एडिट ॲड्रेस यावर जर क्लिक केलं तर इथे तुम्ही तुमचं जे काही लॅटिट्यूड लॉंगिट्यूड असेल ते तुम्ही ते एंटर करू शकता. जसं की इथे तुम्ही सिलेक्ट केलं रांजणगाव, शेणपुंजी वगैरे, तर ते लॅटिट्यूड लॉंगिट्यूड ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. नंतर ॲप्लिकेशनवर तुम्हाला इथे जायचं आहे. ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर इथे तुम्हाला for which class admission is require, तुमच्या मुलाचं कोणत्या वर्षामध्ये ॲडमिशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. Pre KG, before first standard ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. सिलेक्ट रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, जैन. नंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची, SC, ST, OBC, VJNT.
नंतर जेव्हा तुम्ही कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करता तेव्हा इथे एक नोटिफिकेशन येईल, caste certificate is mandatory at the admission time. म्हणजे जेव्हा तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, मुलाचं कास्ट सर्टिफिकेट, मुलीचं कास्ट सर्टिफिकेट, चिल्ड्रनचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर मुलगा मुलगी काय असेल, जी डिसेबल आहे, अपंग आहे का, दिव्यांग आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. आधार कार्ड नंबर आहे का, येस करा. मुलाचा आधार कार्ड नंबर एंटर करा, तुमच्या मुलाचा आधार कार्ड नंबर एंटर करा. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड ID enter करा, नसेल तर काही मॅन्डेटरी नाही. पॅरेंट मेल ID इथे तुम्हाला एंटर करायची आहे. ॲड्रेस प्रूफ तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ॲड्रेस प्रूफ आहे का, document you proof for admission, तर इथे तुम्हाला येस करायचं आहे. नंतर हँडिकॅप प्रूफ आहे का, नसेल तर नोवर क्लिक करा, असेल तर येस करा. बर्थ सर्टिफिकेट आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. कास्ट सर्टिफिकेट आहे असेल तर येस, नसेल तर नो. हे येस नो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथे पुढे जाऊन अपलोड करायचं आहे. सेव्ह नेक्स्ट यावर क्लिक केलं. नंतर जे आहे स्कूल सिलेक्शन, आता तुम्हाला कोणत्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. शाळा निवडण्यासाठी प्रथम 1 किलोमीटर ते 3 किलोमीटर या टॅबवर क्लिक करून शाळा निवडावी आणि सेव्ह या बटनावर क्लिक करावे. पालकांना 10 शाळा इथे निवडता येतात. इथे तुम्हाला 10 शाळा इथे निवडता येतात. Within 1 kilometre, within 1 to 3 kilometre आणि ग्रेटर दॅन 3 किलोमीटर स्कूल. आता ते तुमच्या सोयीनुसार तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. 1 किलोमीटरच्या अंतराच्या वरच्या ज्या काही शाळा असतील त्या सिलेक्ट करायचं असेल तर यावर क्लिक करा, दुसऱ्या याच्यावर क्लिक करा किंवा तिसऱ्या याच्यावर क्लिक करा. यामध्ये जे काही शाळा असतील त्या तुम्हाला इथे सिलेक्ट करायच्या आहे. सिलेक्ट केल्या, इथे तुम्हाला जवळपास 10 शाळा इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर सेव्हवर करा. सेव्हवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट आहे फॉर्म सबमिशन. फॉर्म सबमिशन यावर गेल्यानंतर आता तुमचा ॲप्लिकेशनचा पूर्ण प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवला जाईल. हा पूर्ण प्रिव्ह्यू चेक करायचा, तुम्ही चेक केलेली पूर्ण माहिती बरोबर आहे का, एंटर केलेली पूर्ण माहिती बरोबर आहे का. जर पूर्ण माहिती बरोबर असेल तर इथे तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे ते दिसून जाईल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्याचं एक ॲडमिट कार्ड भेटून जाईल आणि जी काही पुढची प्रोसेस असेल ती तुम्हाला इथे कंप्लीट करावी लागते. जर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही चूक वगैरे झाली असेल तर इथे तुम्हाला सिम्पली ॲप्लिकेशन फॉर्म डिलीट सुद्धा इथे करता येतो. तर ओके बटनावर केल्यानंतर तुमचा फॉर्म डिलीट केला जाईल आणि परत जर तुम्हाला इथे फॉर्म भरायचा असेल तर इथून तुम्ही परत फॉर्म इथे भरू शकता. फक्त डुप्लिकेट फॉर्म इथे तुम्ही भरू शकत नाही परत परत, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी घरी बसून RTE 25% अंतर्गत ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे फिलअप करू शकता. यामध्ये जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.